दादूस, काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog channel तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. पुन्हा एकदा आपण एक नवीन songसाठी चाललो आहोत. म्हणजे आपला सनी संते दादा, त्याचं song आहे आणि गणपतीचं song आहे, फेऱ्यांचं song आहे. त्या पहिले पण आम्ही त्या हॉलवरती गेलो होतो, वाटायला रस्ता 2 या songचं शूटिंग तिथेच झालं होतं आणि आता पण आम्ही तिकडेच चाललो आहोत. आणि हा लुक कसा वाटला याचे पूर्ण फोटो मी इंस्टाग्रामवर टाकणार आहे, तर मला फॉलो करा. आणि आता आपण निघूया शूटच्या इथे. सो फ्रेंड्स, आपण आलोय आता इकडे आणि चला आतमध्ये जाऊया. लास्ट टाइम पण इथे शूटिंग झाली होती याच हॉलला. कोण आहे तर इकडे? नेहमीसारखं नेहमीसारखं हात आता बुक आहे.
चालेल चालेल.
नेहमीसारखं.
ब्लॉग मध्ये शिवा देव का ब्लॉग ठेवल्या
तर इकडे बघा, अशीच नेलपेंट लावायला घेतले गाडीमध्ये, अशा प्रकारे तयारी करायला घेतलेली आहे.
कशी दिसते माझी तयारी?
नाही, अजून झाली नाहीये.
झाली नाही का?
अरे बाबा. आणि गेल्या वर्षी पण हाच हॉल होता वाटायला रस्ता 2 मध्ये. सेकंड पुन्हा आपण त्याच हॉलमध्ये आलोय, तर जाऊया आपण आतमध्ये. गणपती बाप्पा आहेत. आणि एकदा या हॉलमध्ये आलोय आपण तर पुन्हा आपण हॉलमधनं बाहेर जाण्याचा विचार करायचा नाही, कारण अजून songचं काहीच नाही, सुरुवात सुद्धा नाही आहे. आता हॉलमध्ये एंट्री केले, परत हॉलमधून डायरेक्ट रात्री बाहेर जायचं, असं यांचं काम. तर आपले दादा, कशी तब्येत?
बरी वाटते एकदम बरी.
तुम्ही सांगायचं नाही, सलाईनच्या बाटल्या आणल्या असत्या.
हे बघ, यांना बघून जाम बरा वाटला.
हो का?
हा, आमच्या वहिनी आहे ना.
अच्छा, तर दादाची तब्येत खराब होती तरी पण song ठेवलं. हाय, छान दिसते बाई. तर तब्येत खराब होती दादाची. चला आपण गणपती तर यावेळी तर एक नंबर आहे.
हा, ही बाई आमची ताई आहे. हे हिला बघ, हे बघ ताई.
अच्छा, नावं तरी सांग ताईंची.
हे बघ, हिची पोरगी आहे त्या. प्रियांका ताई, हे पोरगी ना, पोरगी आहे पोरगी.
प्रियंका ताई. गणपती मस्त व्हाईट, त्याच्यामध्ये आपण नंतर दाखवूया. तर फ्रेंड्स, आता मी लुक पुन्हा चेंज केला आहे. घरातून आलेला तेव्हा वेगळा होता आणि हा आपला क्लोथ माहिती आहे, रित्वी डिझायनर सोनल गायकर हिचा आहे. आणि आज आपल्यासोबत भाविका पण आहे आणि तिकडे मम्मी पण तयारी करते. मग सगळ्यांना मी नंतर दाखवते लुक झाल्याच्या नंतर. तर आता आपण जाऊया बाहेर, पुन्हा एकदा बाहेर जाऊया. मगाशी पण आलेला होता, पुन्हा एकदा बाहेर. सो नेहमी गेल्या वेळी पण हा सेटअप होता वाटल रस्ता 2 मध्ये, खूप भरगच्च असता आणि आत्ता यावेळी पण आहे. खूप सुंदर असं सेटअप आहे आणि गणपती बाबा किती छान दिसते बघा व्हाईटमध्ये. आणि आपले अनुबाई, कोरिओग्राफर अनुबाई मला वाटतं.
आताच भाविकांनी केले गंठन. कुठल्या ज्वेलर्सला गेले?
तिला नवऱ्याने केले गंठन ज्वेलर्स मधून नाही केले.
नवऱ्याने केले ही गंठन.
पोरी तुला नवऱ्याने केली गो गंटन, एक रंगो एक एक कंचा ज्वेलर्स.
कंचा ज्वेलर्स?
मम्मी, आम्ही आता कुठे गेलो होतो?
पटेल. पटेल ना मग?
नाही नाही, सागर ज्वेलर्स.
अच्छा, उलवे.
उलवे. उलवे.
तर इथे भाऊ आले. भाऊ काय खायला आणले की नाही? चॉकलेट बा माहिती आहे त्यांना, लागतात यांना चॉकलेट एमर्जन्सीला, म्हणून घेऊन आलेत. एक मला. तो कुठला आहे?
तो आंब्याचा आहे, हा चांगला.
नाही योर आहे. तर चॉकलेट आम्हाला लागतं आणि भाऊनी खिशात आणलेच. Thank you. चला तर आता सॉंगची सुरुवात झालेली आहे आणि आता जी सॉंगची सुरुवात होईल तर संपेल किती वाजता काय माहिती नाही आहे. लास्ट टाईम पण एवढ्या सगळ्या बायका होत्या आणि जाम टाईम झालेला. एवढ्या सगळ्यांची रिहर्सल. मोरया मोरया.
ज्योतिताई, दोन वेळानंतर 4 नंतर एक गाणं झाला पाहिजे, दोन गाणे.
हो, होईल होईल. एवढ्या सगळ्या लेडीजला घेऊन काम करणं सनीता. हाय करा, हाय करा जरा, हाय करा. बेस्ट ऑफ लक सांगा, पटापटा पिकअप करा, घरी जायचंय ना. अच्छा ए नाही ना ताई, हात तरी कर. नाही ना ताईची मेहनत दाखवतोय, एवढ्या लेडीजना शिकवायचंय आणि यांची पण मेहनत आपण गेले पण बघितले. काय नाव तुमचं? प्रथमेश. अच्छा, अशाच प्रकारे हिने माझा अशाच प्रकारे चोरलेला आहे, अशाच प्रकारे शब्द.
जावयांवर लक्ष नाही देत.
ब्रेकिंग न्यूज, मम्मीने अनुराधाला मारलं.
जावई बोलतात तर जावयांवर लक्ष नाही देत.
हे खरंच छान दिसतात. मागचा दाखवा लुक, मागचा मस्त केलेला आहे. मागणं येऊन छान तयारी केले ना आम्ही.
मम्मी नेहमीच आमची भारी दिसते.
हो ना.
बघ,
आता मम्मी जाताना आपल्याला एक एक फुलपाखरू गिफ्ट देणार आहे उराला.
हा फुलपाखरू देईल पुराला.
ताई मगाचा एक डायलॉग बोल ना, नाचा ना तर मेकअपचे पैसे वाया जातील. नाचा नाहीतर मेकअपचे दिलेले पैसे वाया जातील. चला गाईज, आम्ही अशा प्रकारे मेकअप करून खूप दमलेलो आहोत. आता आम्ही जेवायला चाललोय.
तुम्ही जेव्हा
पक्का मेकअप केले 5 किलो.
मग जेवल्यावर सुस्ती येईल.
आमचा टेक रात्री 8च्या नंतर लागेल आहे की नाही? 100%.
एसी लावून बसा, नाही तर मेकअप उतरेल.
चला चला ना आता.
मस्त एसीच आहे तिथे.
तर इथे थोडासा आपण टाइमपास करूया. तर इथे कॅमेरामॅन पहिले नाव घेणार आहेत.
नाव मला नाव नाही घेता येत.
आपली सर्वांची लाडकी अक्का साहेब, मस्तपैकी उखाणा घ्या.
हे आता काय मधीच उखाण्याचा
बोला ना बाई, घ्या बोला.
हा का? अरे ज्योतिनी मध्येच उखाण्याचं असं काय काढले. इथे काय आहे? गणपतीचं शूट आहे बाई.
अगं बाई, कोणाला कोणाला बाई डायलॉग आवडतो? एवढी फेमस झाले बाई. ये मग. ए बाई नाही भाई.
बाई बाई
आता आणू घेणार आहे.
आपल्या सगळ्यांना सोडून आता बाई कुठे चालले? बाई
सनी दादानी बघितला, सनी दादा निघा इथून तुम्ही.
भाई आता सांगणार आहे.
सनी कुठे आहे?
गेला खुर्ची
गेला सोडून सनी दादा, गेला शूट सोडून.
बाई भेटणार ती लवकर देणार नाही.
तुमचं काय चाललं नाही, यो आले ऑटोग्राफ घ्यायला.
थांब जरा तोंडावर.
तर गाईस इथे बघा आता भाविकाने मस्तपैकी मेकअप करायला घेतलेला आहे सनी सांगायचा.
आणि मी पहिल्यांदा मेकअप, पिंपल नाही पण पहिल्यांदा मेकअप करतो.
सगळे पिंपल पिंपल घालून टाका. पहिल्यांदा मेकअप करायला गेलाय.
मी नाही पहिल्यांदा करतो. मी पावडर लावतो, आपली खाकी पावडर जिंदाबाद.
मेकअप केला पाहिजे थोडा तरी. बघा म्हणजे
आणि फुल सपोर्ट हा म्हात्रेच्या या बोयलेची.
लगेच प्रशांत जाऊन बसणार आहे मेकअप करायला.
सॉरी.
मीना काकी जिंदाबाद.
मीना काकी जिंदाबाद, बरोबर. पहिले तीच होती ना?
हो.
हा, तीच लावतो मी अजूनपर्यंत तीच लावतो.
काय असणार लगे मीना काकी लावा निघा. हा का? आम्ही पण मीना काकीच लावतो घरी नॉर्मल मध्ये.
आता इथे
इथे एकदम लावले कन्सिलर मिन्सिलर लावले, मीना काकीला घालवले.
हे थांब का जरा.
<laughs> असतं अजून. प्रशांत, प्रशांत हिचा बरोबर आहे, तिचं हिचा नाही तर हिचा वेगळाच वाटतं जरा,
हिचा वेगळा वाटतो.
दादा खरंच नाही, बोलू नको.
हिचा वेगळा वाटतं. हे खरंच गोरा दिसता का?
सनी काय कर माहितीये का, रुमाल घे जरा, या मार, हात मार.
नको नको, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे. येलो लाईट आहे बाहेर.
अगं तुला आवड म्हणजे तुला चांगला
इथं
नाही आता नेक्स्ट नेक्स्ट बारी आहे प्रशांताची.
माझे फक्त लाईट पावडर लावल्यासारखं कर, जास्त काय नको करू.
खाकी खाकी पावडर आहे का मीना काकी?
प्रशांत पहिले ढाक डप्पे आपण लपूया.
मी करू का?
जास्त नको, माझं झालं नको.
असे डाग डप्पे आपण लपूया.
मला एका दाबी आणि मग त्यानंतर
प्रशांत कसं वाटतंय तुला पहिल्यांदा मेकअप करताना?
छान वाटतं.
याच्या अगोदर कधी तुम्ही आणि याच्या अगोदर तुम्ही कधी केलता असा मेकअप?
त्या पण भाविका करते. नाही, मेकअप बिकअप मी आपली क्रीम लावतो.
नाही.
फेअर लवली.
हा, आणि मीना काकी एकच.
सनी दादानी पुसला ना, सनी दादा धुला
मीना काकी पावडर,
हा, माहित आहे ना तुला?
धुलास.
मीना काकी जिंदाबाद.
पाणी नको लावू, मला
नाही नाही,
काहीच नाही.
मीना काकी पावडर.
मला ती पावडर लावून दे, सेटिंग पावडर.
तर आपण आता मेकअप झाल्यावर लुक बघूया.
वा दादा वा,
नाही ना ताई चालले का?
झालं का?
टॉप आहे तो माझा.
नाही ना ताई, तुला भेटून खूप छान वाटलं,
आई बघ
मला पण छान वाटलं तुम्हाला भेटून.
पण तुला खूप घाई झाली, मला रील काढायची होती तुझ्यासोबत.
आपण एक दिवस फुरसत मध्ये भेटू नक्की.
नक्कीच नक्कीच, कारण नैना ताईच्या लावणी मस्त आहेत, मी बघितलेल्या आहेत.
काही असलं तर मला सांगा, भेटू. नाही मग त्याची लावणी मस्त आहे, पण लावणी
हो ना.
तुम्ही मला बोलवाल तेव्हा ना फुरसत मध्ये. माझ्या भावाने मला आदल्या दिवशी रात्री विचारलंय.
नाही, पण खरंच वेळ काढून यायला पाहिजे होता जो आपण.
भेट नक्की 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 भेटू आपण.
चल चल, बाय.
चलो.
बदला.
पक्का. ए चल सनी, बाय बाय.
ए बाई, याचा मेकअप कसं वाटतं इकडे बघ.
बघ, जे जे झाले ते ते टिक केले. चलो बाय. बरोबर आहे, परफेक्ट आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही सनी, परफेक्ट आहे.
संदा, कसं वाटतं सांग. संदा, परत सांग कसं वाटतं. नाही नाही, माझा नंबर ठेव हं तुझ्या मागे. इथं गाईस, इथं लाईन लागली जेवणासाठी, रॅशनची लाईन लागलेली आहे. तर इकडे बघा, लाईन लागलेली आहे. माझा नंबर कुठे आहे? माझा नंबर, माझा नंबर लास्ट. पापड आले, पापड दोन्ही बाजूने आहे का? फुल चुमरी टाकल्या तुम्ही, जाम नाचल्या ना, दमल्या दोघी सगळ्या जणी. या दोन्ही साईडून घेतायत म्हणजे. इकडे पक्का गरम होतं पण. तर आता 3:30 वाजलेत आणि अजून song नाही झाले, अजून 2 song बाकी आहेत. ही इथे जेवायला घेतलं हिने, छोट्या छोट्या मुली आल्या आहेत, जेवतायत, आम्ही जेवायचे बाकी आहोत. तर चला जेवून घेते, सगळेजण जेवलेत, आम्ही दोघी तिघीच बाकी राहिलो. तर जेवणामध्ये डाळ भात भाजी आहे. तर चला जेवून घेणार. शूट अजून रात्री 12-1 पर्यंत चालूच राहील. आताशी थोडासा भाग झालेला आहे आणि इकडे मम्मीचा पण जेवण घेतायतच. चला तर काहीच 9 वाजलेत आणि सगळे आता घरी निघालेत अर्धे जण आणि आमची शूट अजून चालू आहे. आणि सनी दादाची ते पूर्ण बॅटरी डाऊन झाली, माझी पण बॅटरी डाऊन झाली. सोन्या, तुला पाणी मागितलं मी, पाणी खतम.
पाणी नाही ताई तिकडे बाहेर. आमच्या बंद्याला तर बाहेर पाठवावं लागेल पाणी आणायला.
कुठे पाणी आहे? भाऊ देतात बघ.
हा, पाणी कधी?
पाणी पिऊन घेते. सो अशाच प्रकारे आता आमची शूट संपलेली आहे. खरं तर 2 गाणी करायची होती, पण एक गाणं झालं आणि आम्ही शूट संपवतोय. 2 गाणी का नाही करायचे, सकाळपासून सगळ्यांचे चेहरे असे कोमजलेत आणि मग दुसरा गाणं
नाही कोमजले आमचे चेहरे.
आम्ही कोमजलो. नाही नाही, आम्ही कोमजलो, आम्हाला घरी जायचं बाबा. <laughs> तेव्हा अजून फ्रेश आहेत त्या. घरी भाकरी करून आल्या.
अजून एक song करू शकतो.
घरी काय काय कामं करून आल्या सांगा पहिले लवकर.
काहीच नाही.
सगळं भाकरी कोणी कोणी केलं खरं खरं सांगा. कोणीच नाही, सगळ्यांनी पार्सल. काय बाबा, अशा सुना पाहिजेत म्हणजे लाडकी म्हणजे पैसे कोणाला कोणाला भेटलेत?
आमच्या सासूने सगळं केलंय. कोणालाच नाही.
कोणाला भेटले? सासूला पण नाही भेटले, मला पण भेटले बाबा. पैसे आले अकाउंट आले म्हणजे भेटले ना, अकाउंट आले म्हणजे भेटले ना बोलतो. इथं लाडका भाऊ आले.
मागीलचा गणपती आहे ना.
हा, लाडका भाऊ आलेला आहे.
हाय फ्रेंड्स, आमचे दोन गाणे होते यावर्षी, पण खरोखर अक्षरशः आमच्या लेडीज 9 वाजता आलेल्या आणि अजूनपर्यंत आहेत. तर आम्ही हा दुसरा गाणं पुढच्या वर्षी किंवा नाहीतर मागील गणपतीमध्ये टाकतो.
10 वाजले. नक्कीच, आणि सगळ्या जणी या.
सॉरी, पण या गाण्याला सर्वांनी खूप प्रेम द्या.
येऊ येऊ. आणि सनीदा सांगायच्या अगोदरच सगळ्यांनी कॉल करा सनीदाला का आपल्याला song काढायचं आहे.
हे चला फोटो घेऊ, चला उद्या.
चला आपण फोटो घेऊया आणि रील काढूया. हा या या. तर चला गाईज, अशा प्रकारे शूटिंग लवकर संपले 10:30 वाजता. मला वाटलं गेल्या वर्षीसारखी 2 वाजता रात्री संपणार आहे का काय शूटिंग, पण या माणसा दोन्ही माणसांनी जाम टेक घेतलेत. सगळ्यात जास्त टेक कोणी घेतलेले आहेत? कोणी घेतलेत? हा, या दोन माणसांनी पण घेतलेले आहेत आणि या दोन माणसांनी तर जास्त घेतलेले आहेत. त्या दोन माणसांनी तर कमीच घेतले टेक. अनु, या दोन माणसांनी जास्त टेक घेतलेले आहेत.
भाविकाला बोलता तुम्ही? भाविकाला बोलता तुम्ही? तिचं आहे लक्ष इथं.
सगळं होऊन दे.
नाही, भाविकल
ते साऊंड दादाला एकदा चिंगमचा असतो ना डब्बा आणून दे मी. दाखव त्याला, दाखव.
यो यो यो, बिचाराचा चष्मा पोरच्याला मम्मी तुम्ही
अरे चिंगमचा डबा आणीन, तू टेन्शन घेऊ नको.
जाम भडकलेले मम्मी त्याच्यावरती शूटिंगच्या मध्येच.
चांगलं आहे, चांगलं आहे.
तर चला आता आम्ही मस्त आहे की 2-3 रील काढतो आणि निघतो लगेच, जाम टाइम झालेला आहे. तर फ्रेंड्स, आता माझा नवरा मला घ्यायला आलाय आणि जाम दमलोय सकाळपासून. आता निघते मी आणि माझा मोबाईल आता खराब झालाय हा, कारण फ्रंट कॅमेरा खराब झालाय. तर मला आता मोबाईल घ्या 2-3 दिवसात, बस झाला आता 11. नवीन मोबाईल घ्यायचा, घेणार ना?
मग नक्की घेणार माझ्या पोरीला.
नक्कीच 2 दिवसात मोबाईल आता माझा येणार आहे. तर ब्लॉग मी इथंच संपवते. कॉस्ट्यूम आता काढते, चेंज करते. सगळ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. लवकर आपलं गाणं येणार आहे. खरं तर 2 गाणी होणार होती, पण बायका सगळ्या थकल्या म्हणून एक गाणं कॅन्सल केल्यामुळे लवकर शूटिंग झालं, नाहीतर 2-3 वाजलेच असते आम्हाला. तर चला आता मी बाय करते.